आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, Parbhani.
Jayakwadi, Majalgaon या धरणांमधून परभणी जिल्ह्यातून वाहणाऱ्या गोदावरी नदीच्या पात्रात होणारा विसर्ग, याशिवाय इतर प्रकल्पांमधून जिल्ह्यातील विविध नद्यांमध्ये होणारा विसर्ग तसंच अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षेसाठी जिल्हा प्रशासन सज्ज असून महसूल, पोलीस, सैन्यदल, SDRFचं पथक ही सर्व यंत्रणा सतर्क आहे. नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावं, विशेषतः नदीकाठच्या गावातील लोकांनी दक्षता घ्यावी, कुठलेही धाडस करू नये आणि अफवांवर विश्वास ठेवू नये. त्याचबरोबर प्रशासन आपल्या बचाव व सुरक्षेसाठी तत्पर आहे. जिल्हा प्रशासनाच्या सर्व सूचनांचं पालन करावं असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी नागरिकांना केलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले यांच्यासह पत्रकारांची उपस्थिती होती. जायकवाडी, माजलगाव या धरणातून अतिरिक्त पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळं पाथरी तालुक्यातल्या ढालेगाव येथील गोदावरी नदीची इशारा पातळी 396.47 मीटर इतकी आहे, तर धोका पातळी 398.7 मीटर इतकी आहे. सद्यस्थितीत पाणी पातळी वाढल्यानं नदीकाठच्या गावातील लोकांनी खबरदारी घ्यावी. नदीकाठच्या बचाव व सुरक्षेसाठी भारतीय सैन्य दल आणि SDRFची तुकडी जिल्ह्यात दाखल झालेली आहे. भारतीय सैन्य दलाची 54 ARTच्या एका पथकाकडे पाथरी तालुक्यातल्या मंजरथ, कासापुरी आणि ढालेगाव परिसरातील गावं सोपवण्यात आली, तर दुसऱ्या पथकाकडे मानवत तालुक्यातल्या मोजे थारगाव आणि SDRFकडे सोनपेठ तालुक्यातील शिरशी व थडी पिंपळगाव ही गावं सोपवण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी दिली आहे. जून 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये परभणी जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता महसूल वन विभागाचा शासन निर्णय 18 सप्टेंबर 2025 नुसार 128,55,38,000 रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनानं मंजुरी दिली आहे. या निधीच्या वाटपाची कारवाई सुरू असल्याचं सांगत जिल्हाधिकाऱ्यांनी चालू सप्टेंबर महिन्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या पंचनाम्याचा अहवाल शासनाला तातडीनं सादर करण्यात येणार असल्याची माहिती पत्रकारांना दिली. परभणी जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थितीचं गांभीर्य ओळखून जिल्हा प्रशासनानं पाचारण केल्याप्रमाणे भारतीय सैन्य दलाच्या 2 तुकड्या व SDRFची एक तुकडी बचाव कार्याकरिता परभणी जिल्ह्यात दाखल झाली आहे. छत्रपती संभाजीनगर येथून सैन्य दलाची एक तुकडी मेजर कमाल यांच्या नेतृत्वाखाली तर नांदेड येथून दुसरी तुकडी प्रशांत राठोड यांच्या नेतृत्वाखाली परभणी जिल्ह्यात दाखल झालेली आहे. या व्यतिरिक्त SDRFची एक तुकडीही शोध व बचाव कार्याकरिता जिल्ह्यात दाखल झाली असून नदीकाठावरील वेढा घातलेल्या गावांमधून आपदग्रस्तांना बाहेर काढण्याकरिता या तुकड्या कामास लागणार आहेत. पाथरी तालुक्यातल्या मंजरथ, कासापुरी आणि ढालेगाव परिसरातील गावांमधून सैन्य दलाची एक तुकडी तर मानवत तालुक्यातील थार या ठिकाणी दुसरी तुकडी तैनात करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली आहे.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
परभणी तालुक्यातल्या जांब, पेडगाव, झरी, टाकळी कुंभकर्ण आणि दैठणा या महसूल मंडळांचा अतिवृष्टीमध्ये समावेश करण्यात यावा अशी मागणी परभणी तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. परभणीचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्यासह काँग्रेसचे तालुकाध्यक्ष बाळासाहेब रेंगे पाटील, प्रदीप सोनटक्के, रमेश लगड, कैलास टेकाळे, रोहिदास बोबडे, जगन्नाथ गोरे आदींसह काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना याबाबतचं निवेदन सादर केलं आहे. मानवत तालुक्यातल्या टाकळी निलवर्ण या गावामध्ये निम्न दुधना प्रकल्पातून सोडलेल्या पाण्यामुळे तसंच सततच्या पावसानं जनजीवन विस्कळीत झालं असून पुराचं पाणी रहिवासी वस्तीत शिरलंय. दुधना नदीच्या पुराच्या पाण्यानं टाकळी निलवर्ण गावाला वेढा दिला असल्यानं गावकऱ्यात चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. तसंच परिसरातील शेतजमिनी पाण्याखाली गेल्यानं शेती पिकाचं प्रचंड असं नुकसान झालंय. परभणी तालुक्यातील सनपूर येथील दुधना नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे रौद्ररूप धारण केलं असून पुराचं पाणी वस्तीमध्ये शिरलंय. तसंच शेकडो हेक्टरवरील पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. यामुळे सनपुरी नांदापूर, सनपुरी करडगाव हा मार्ग बंद झाला आहे. तसंच करडगाव येथील दुधना नदी पुलावरून पाणी जात असल्यानं हिंगला, वाडीदमई या गावाचा संपर्क देखील तुटलेला आहे. सेलू तालुक्यातील रायपूर शहरामध्ये काल सायंकाळी 7 ते रात्री 11 वाजेपर्यंत तब्बल 80 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून या अवकाळी पावसामुळे परिसरातील सोयाबीन व कापूस पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचून पिकं आडवी झाली आहेत, तर उभ्या पिकांचे उत्पादन धोक्यात आले आहे. नुकसानग्रस्त शिवाराची पाहणी करण्यासाठी ग्राम महसूल अधिकारी व तलाठी दीपक गांगुर्डे, सचिन गाडेकर, शंकर गिरी, गजानन गाडेकर, राजू गायकवाड, रणजित गाडेकर, रामा गाडेकर, विठ्ठल गाडेकर यांच्यासह ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. गेली 2 महिने सतत पाऊस पडत असल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलेला असतानाच सोमवारी मराठवाड्यात सर्वदूर अतिवृष्टी झाल्यानं सर्वत्र पिकांचा चिखल झालाय. गोदावरी नदी काठावरील अनेक गावांमध्ये घरात पाणी शिरून संसारोपयोगी व जीवनावश्यक वस्तूंची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली आहे. तर छत्रपती संभाजीनगरहून 2 NDRFचे पथक बचाव कार्यासाठी पाचारण करण्यात आलं असल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे.
17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये केंद्र व राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार स्वच्छता ही सेवा मोहीम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमाच्या अनुषंगानं जिल्ह्यामध्ये 25 सप्टेंबर रोजी महाश्रमदान अभियानाचं नियोजन करण्यात आले. एक दिवस एक तास एक साथ या श्रमदान उपक्रमामध्ये सर्व ग्रामस्थांनी सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांनी केलं आहे. परभणी तालुक्यातल्या श्री क्षेत्र गुंज या गावाला गोदावरी नदीच्या पाण्यानं पूर्णपणे वेढा घातलाय. येथील स्वामी योगानंद सरस्वती महाराज संस्थानाच्या श्री दत्त मंदिराच्या पायरीपर्यंत आज पहाटे गोदावरीचं पाणी पोहोचलंय. येथील समर्थ चिंतामणी महाराज उद्यान पूर्णपणे पाण्याखाली गेलं असून तासागणिक पाणी वाढतच आहे. गोदावरीचं पात्र अधिक खोल आणि रुंद असल्यामुळं या ठिकाणी पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. गंगाखेड तालुक्यात गेल्या अनेक दिवसापासून पावसानं थैमान घातलंय. यामुळे शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झाले आहेत. त्याचबरोबर गोदावरीस आलेल्या पुरानं संपूर्ण शहराला वेढा घातला असून गोदापात्राच्या दोन्ही बाजूला तलावाचं स्वरूप आलंय. गंगाखेड तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून शहरातील पूरग्रस्तांना तातडीची मदत द्यावी अशी मागणी आज काँग्रेसच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. या संदर्भात काँग्रेसच्या वतीनं तहसीलदारांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी गोविंद यादव, संतोष मुंडे, शेख युनुस, चंद्रशेखर साळवे, अमानुल्ला, सिद्धोधन भालेराव, शिवाजी घोबाळे, वजीरभाई, रफिक शेख, जावेदभाई आदींसह पदाधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांनो, तुम्ही ऊस गाळपाची चिंता करू नका. कोणत्याही परिस्थितीत एकाही शेतकऱ्याचा ऊस गाळपाविना शिल्लक राहणार नाही याची हमी देतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात ऊसाची लागवड करावी असं आवाहन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केलंय. श्री लक्ष्मी नरसिंह शुगर्स कारखान्याच्या वतीनं परभणी तालुक्यातल्या झरी इथं आज 23 सप्टेंबर रोजी ऊस लागवड शेतकरी मेळावा पार पडला. यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी उपस्थित ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधला. या मेळाव्याला कारखाना प्रशासनाचे अधिकारी देखील उपस्थित होते. परभणी जिल्ह्यात गेल्या 12 तासात एकूण 22 मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली असून या जिल्ह्यामध्ये 52 पैकी 50 मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं आज दिली आहे. गेल्या 3-4 दिवसापासून या जिल्ह्यामध्ये संततधार पावसानं अक्षरशः थैमान घातलं असून या पावसानं सखल भागातील पिकं पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहेत, तर सखल भागातील वसाहती देखील जलमय झालेल्या आहेत. छोट्या मोठ्या नदी व नाल्यांना पूर आले असून मध्यम व लघु प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. या पुरामुळं अनेक ठिकाणचे पूल पाण्याखाली गेल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटत आहे. सेलू तालुक्यातल्या चिकलठाणा परिसरात पावसाळा सुरू झाला की वीज पुरवठा तासनतास खंडित होतो. महावितरणकडून या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याची ग्रामस्थांची नाराजी आहे. सबस्टेशनचा संपर्क देखील बंद असतो, त्यामुळे नागरिकांना तात्काळ तक्रार नोंदवता येत नाही. पावसाळ्यातील बत्ती गुल समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करून सबस्टेशनचा दूरध्वनी सतत सुरू ठेवावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे.
परभणी जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. परिणामी वाहतूक व्यवस्थेला देखील मोठा फटका बसतोय. ढेंगळी पिंपळगाव परिसरातील पुलावरून कसुरा नदीचं पाणी वाहू लागल्यानं सेलू परभणी हा महत्त्वाचा रस्ता वाहतुकीसाठी तात्काळ बंद करण्यात आलेला आहे. दररोज हजारो नागरिकांचा या रस्त्यावरून प्रवास होतो. मात्र या पुलावर पाणी आल्यानं नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं प्रशासनानं हा खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेतलेला आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
मानवत तालुक्याच्या रामेटाकळी येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखेतील चोरी प्रकरणातील 3 आरोपींना स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं 23 सप्टेंबर रोजी ताब्यात घेतलंय. अर्जुन पवार, श्रावण पवार व जगन्नाथ जाधव असं ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावं आहेत. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली होंडा कार क्रमांक MH 42 EQ 0746 व चोरी केलेल्या 1,10,000 रुपयांपैकी 10,000 रुपये असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या चौकशी दरम्यान मिळालेल्या रकमेमध्ये परस्पर वाटणी केल्याची कबुली या आरोपींनी दिलेली आहे. तर पाथरी येथील एका हार्डवेअर दुकानात रोख रक्कम चोरी केल्याची कबुली देखील त्यांनी दिलेली आहे. परभणीच्या उड्डाणपुलाच्या झालेल्या दुरावस्थेसंदर्भात आज मनसेचे श्रीनिवास लाहोटी यांनी राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता यांची भेट घेत त्यांना जाब विचारला. नांदेड इथं उड्डाणपुलाच्या समस्येबाबत तसंच जिंतूर रोडच्या गट्टू संदर्भात त्यांनी यावेळी जाब विचारला आहे. या संदर्भाकरिता अभियंता यांच्याकडून कुठलीही ठोस उत्तरं देण्यात आलेली नाहीत असा आरोप देखील श्रीनिवास लाहोटी यांनी केला आहे. सेलू तालुक्यातल्या डुगरा गावावर मुसळधार पावसाचा व लोअर दुधना प्रकल्पातून सोडलेल्या पाण्याचा दुहेरी तडाखा बसला आहे. या पुरामुळे डुगरा शिवारातील शेतजमिनी पूर्णपणे पाण्याखाली गेल्या असून शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. पुराच्या पाण्यामुळे गावातील अनेक घरांमध्ये पाणी शिरलं असून संसारोपयोगी साहित्याचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. पाणी घरात घुसल्यानं ग्रामस्थांच्या दैनंदिन जीवनावर मोठा परिणाम झाला आहे. परभणी महापालिका आणि जिल्हा क्रीडा विभागातील समन्वयाअभावी उशू जिल्हास्तरीय स्पर्धा अंतिम क्षणी रद्द करण्यात आलेली आहे. या प्रकारामुळे स्पर्धेसाठी तयारी केलेल्या शेकडो विद्यार्थ्यांना, त्यांच्या पालकांना तसंच क्रीडा शिक्षकांना मनस्ताप सहन करावा लागला आहे. गेल्या 2006 पासून all Parbhani district wushu association ग्रामीण आणि शहरी स्तरावर जिल्हास्तरीय स्पर्धांचं यशस्वी आयोजन करत आलेले आहे. यंदाही मोठ्या उत्साहात स्पर्धेचं नियोजन करण्यात आलं. मात्र यावर्षी महापालिकेच्या क्रीडा विभागानं आवश्यक परवानगीपत्र वेळेत न दिल्यामुळं दोन संघटनांमध्ये वाद निर्माण झाला. विरोधी गटानं निर्माण केलेल्या या वादावर महापालिकेनं कोणतेही ठोस पाऊल उचललं नाही.
ही बाब शहर प्रमुख जगदीश चापके आणि ऑल परभणी डिस्ट्रिक्ट वुशू असोसिएशनचे अध्यक्ष अजित वरपुडकर यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. परिणामी जबाबदार अधिकाऱ्यांना स्पर्धा स्थगित करण्यास भाग पाडण्यात आलं. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ आणि भारतीय कृषी विद्यापीठ संघ नवी दिल्ली यांच्या संयुक्त विद्यमानं भारतातील एकूण 74 कृषी विद्यापीठांच्या समन्वयानं भारतीय कृषी विद्यापीठ संघाचा 25 व 26 सप्टेंबर रोजी 2 दिवसीय 17वा राष्ट्रीय परिसंवाद आयोजित करण्यात आला आहे. या परिसंवादाचा लघु व सीमांत शेतकऱ्यांसाठी शेती यांत्रिकीकरण आणि कृषी रोबोटिक्स आव्हानं आणि संधी हा विषय असणार आहे. सेलू तालुक्यात सोमवारी सायंकाळी 6:30 वाजता सुमारास झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे सेलू तालुक्यातल्या सोन्ना परिसरात नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. परिणामी सोन्ना हे गाव पूर्णपणे पाण्याच्या विळख्यात सापडलं असून गावाचा संपर्क तुटल्यानं गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. गंगाखेड तालुक्यातल्या मौजे धारासूर येथील गोदावरी नदीला मोठा पूर आलाय. धारासूर मैराळ सावंगी रोडवरील पद्मावती ओढ्याला पाणी आल्यानं शेतकऱ्यांना जीव धोक्यात घालून शेताकडे जावं लागतंय. तर गुप्तेश्वर मंदिर परिसरामध्ये जनसुविधा केंद्राच्या बांधकामासाठी निवडलेल्या नियोजित जागेलगत नागझरी ओढ्याला मोठ्या प्रमाणात पाणी आल्याचं दिसून आलंय. तर या परिसरातील शेतीचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं देखील दिसून येतं. सेलू तालुक्यातल्या ब्राह्मणगाव या परिसरात असलेल्या पुरामुळं शेतकरी हवालदिल झाले आहेत. यामध्ये शेतकरी विनायक खोसे यांचं शेत नदीच्या पाण्यात गेल्यानं सोयाबीन पिकाचं संपूर्ण नुकसान झालंय. इतकंच नव्हे तर शेतामध्ये बसवलेले स्प्रिंकलर संच आणि विहिरीवर बसवलेले सोलार पॅनल देखील वाहून गेले आहेत. नुकसान इतकं मोठं झालं असलं तरी प्रशासकीय यंत्रणेला मात्र त्यातील एकही अधिकारी किंवा कर्मचारी शेत पाहण्यासाठी आला नसल्याची खंत त्यांनी व्यक्त केली आहे. 1 जून पासून ते 22 सप्टेंबरपर्यंत परभणी जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे 6 व्यक्ती दगावले असून छोटी मोठी 86 जनावरं मृत्युमुखी पडलीत, तर 576 घरांची पडझड झाली असल्याची माहिती जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी दिली आहे. परभणी जिल्ह्यात घरांमधून पाणी घुसल्यामुळे 470 घरांचं आतापर्यंत नुकसान झालंय, त्याचे अजूनही पंचनामे सुरू आहेत. तर 39 दुधाळ मोठी जनावरं आणि 30 दुधाळ लहान जनावरं तसंच 17 ओढकाम करणारी लहान मोठी जनावरं अतिवृष्टी व पुरामुळे मृत्युमुखी पडल्याचं देखील त्यांनी सांगितलं. गोदावरी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे पालम ते ताडकळस जोडणाऱ्या महत्त्वाच्या मार्गावरील धानोरा काळे पुलावर पाणी आल्यानं हा पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. अलीकडच्या अतिवृष्टीमुळे नदी नाल्याच्या पाणीप्रवाह वाढला असून गोदावरी नदी धोकादायक पातळी ओलांडून वाहतीये. यामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेस प्राधान्य देत प्रशासनानं पुलावरील सर्व प्रकारची वाहतूक बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत आयोजित कृत्रिम बुद्धिमत्ताविषयक एक दिवसाचं विशेष प्रशिक्षण आज जिल्हा नियोजन सभागृह परभणी इथं संपन्न झालंय. या प्रशिक्षणाचं आयोजन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. MKCLचे समन्वयक विनायक कदम आणि अमर देवडे यांनी उपस्थित अधिकारी व कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी उदयसिंह भोसले, उपजिल्हा निवडणूक अधिकारी अरुणा संगेवार, उपविभागीय अधिकारी शैलेश लाहोटी, तहसीलदार संदीप राजापुरे, MKCLचे विनायक कदम आदींची उपस्थिती होती.
शारदीय अश्विन नवरात्र उत्सवानिमित्त परभणी शहरातील कारेगाव रोड येथील कौस्तुभ मंगल कार्यालयात भगवती जगदंबेच्या कुंकुमार्चन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या धार्मिक सोहळ्याला महिला, भाविक, माता भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. सेलू तालुक्यातल्या वलंगवाडी इथं लोअर दुधना धरणाचे तब्बल 20 दरवाजे उघडण्यात आले असून सुमारे 38,000 क्युसेक्स पाणी दुधना नदी पात्रात सोडण्यात आले. तर या अतिवृष्टी आणि मोठ्या प्रमाणात पाणी सोडल्यानं गाव परिसरात धोक्याच्या विळख्यात सापडला आहे. रात्रीच्या वेळेस अचानक आलेल्या या परिस्थितीमुळे वलंगवाडी गावातील नागरिकांना रात्रभर जागून काढत जीव वाचवण्यासाठी अनेकांना सहकार्य करावं लागलं. तर गावाजवळील शेतामध्ये मोठ्या प्रमाणात जनावर असल्यानं शेतकऱ्यांची चिंता अधिकच वाढली असल्याचं दिसून आलंय. 21व्या शतकातील समाजात आपण राहतो. आजची पिढी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या विज्ञानाचा वापर करते. विज्ञानामुळे अशक्यप्राय गोष्टी शक्य झाल्या आहेत. त्यामुळे समाजातील अंधश्रद्धा दूर करून विज्ञानाची जोपासना केली तरच समाजाची प्रगती होईल, असं वक्तव्य वाल्मिकी शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक अजिंक्य नखाते यांनी केले. पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयामध्ये आज विज्ञान नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचं उद्घाटकीय मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी गट शिक्षणाधिकारी मुकेश राठोड, अक्षय शेळके, रोहिदास टेंगशे, प्राचार्य किशन डहाळे, मुख्याध्यापक नवनाथ यादव आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.